आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
भारतीय शेतकरी कामगार पक्षातर्फे भव्य रोजगार मेळावा. नागोठणे विभागातील युवक युवतींसाठी शंभर टक्के रोजगाराची सुवर्णसंधी. नागोठणे रोशन पत्की. भारतीय शेतकरी कामगार पक्ष यांच्यातर्फे नागोठणे विभागातील युवक युवतींसाठी शंभर टक्के रोजगाराची सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यासाठी भव्य रोजगार मेळावा श्री शिव गणेश हॉल, नागोठणे येथे शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. नागोठणे विभागातील नोकरीच्या शोधात असणाऱ्या युवक युवतींनी लवकरच भव्य रोजगार मेळाव्यासाठी सत्याहत्तर दहा एक्क्याऐंशी शहाण्णव एक्क्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या भव्य मेळाव्यासाठी on the spot offer letter हातात मिळणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. या भव्य मेळाव्यात C E T, H D F C, S B I, Kotak यासारख्या नामांकित कंपन्या, सॉरी, रिटेक. या भव्य मेळाव्यात C E at, H D F C, S B I, Kotak यासारख्या नामांकित कंपन्या नो कंपन्यात नोकरीची संधी देण्यासाठी भव्य मेळाव्यात उपलब्ध असणार आहेत. या भव्य मेळाव्यात रोजगारासाठी आठवी ते पदवीधर तसेच electrician, diploma engineer, I T I, fitter, welder यासारख्या शैक्षणिक पात्रता असणाऱ्यांनी आपला बायोडेटा, आधार कार्ड, पॅन कार्ड व दोन फोटो घेऊन येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या भव्य रोजगार मेळाव्यासाठी शिवराज्य संघटना प्रमुख तथा शेतकरी कामगार पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे खजिनदार अतुल नंदकुमार म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्य मेहनत घेत आहेत.